ए थांबा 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 की थांबा, गाडी ब्रेक. चुड्या, आहा, कोण आले आपल्या घरी? कोण आले? आय बाबड्या, ए टाकल्या, कोण आले आपल्या घरी आज? आज थर्टी फर्स्ट आहे. हा, कोण आले आपल्या घरी? हा, येऊ मटन मटन आहे आज खायला, आहे का नाही? तू खाणार का? तू खाते का? खाते तू?
तुझा तंबुरा बसलाय हो.
हो तो मम्मी काय म्हणती का? बोल की लवकर बोलायचं हा बाळा.
चू बाबा बाबा कुठे बाबा?
कसं कसं करते? बा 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 बा, हे खा कसं बा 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 बा, आहे का नाही?
टाकडू. तिला ती स्वतःच तोंड दिसतंय, त्याने उद्याच बघती.
होय. चो, कोण आले आपल्या घरी आज?
बाबा
हा
बाबा
काय?
बाबा आले.
तर आपल्या घरी आलेले आहे परीची आत्या आणि परीचा मामा. तर आज थर्टी फर्स्टला आपण घरी बोलवलंय जेवण करायला आणि एक व्हिडिओ पण घेतोय आपण कॉमेडी. तर पहिला व्हिडिओ पडलाय थर्टी फर्स्टवर. परीनं परीमुळं माझ्या झाल्या उलट्या. उलट्या व्हायचं कारण तर तिसरंच आहे. बरं नाही बरं नाही बरं नाही बरं नाही तो काय काय हात पाय अडकला का?
पायाला पायाला पायाला.
पाय अडकला हो तुझा, पाय अडकला, पाय अडकला. <laughs> तर थर्टी फर्स्टवर दोन व्हिडिओ क्रिएट केलेत. पहिला पोस्ट झालेला आहे, दुसरा पण करतोय. आज आत्या घरी आलेली आहे. तर आजचं जे आहे की हावरे आत्या मटणासाठी किती हावरेपणा करते थर्टी फर्स्ट दिवशी. तर पहिल्या व्हिडिओमध्ये जे आहे मित्रांनो की पहिल्या व्हिडिओमध्ये उलट्या झालेल्या आहेत माझ्या चिकन खाऊन. पण खरं तर उलट्या व्हायलाच नाही पाहिजे होत्या, पण त्या झाल्या. त्या एका चुकीमुळे झाल्या. ती बी कुणाच्या चुकीमुळे झाल्या?
कोणाच चूक?
तुझ्या चुकीमुळे झाल्यात माझ्या उलट्या.
माझी नाही चूक, स्वतःची चूक आहे.
तू जर नसत्या उलट्या कर म्हणले तर मी केल्या असत्या का?
आपण खायचं एवढं नरड्याला येऊस तर कमी ना.
खायचा विषय नव्हता. विषय काय होता आता ते व्हिडिओ मध्ये दिसतंय सगळ्यांना. पण
ती परिस तर खाल्ल्यावर उलट्या होतच असते.
हा विषय मित्रांनो जास्त खाल्ल्याचा नाहीये. ही एवढं यडपाट आहे, एवढं भरमिष्ट आहे, तुम्हाला त्या व्हिडिओ मध्येच कळल नेमकं कशामुळं.
हो.
तुला बोलायचंय तुला बोलायचंय तर पहिला व्हिडिओ जाऊन बघा.
<laughs>
थर्टी फर्स्ट टायटल आहे बघा, थर्टी फर्स्ट ची पार्टी, परीमुळे उलट्या झाल्या आणि कुत्रं मरण्याचं कारण, कुत्रं कशानं मेलंय हे सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा त्या व्हिडिओ मधला थर्टी फर्स्टच्या.
हो.
तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा ना.
आप म्हणा.
हा पण व्हिडिओ आपण श- बनवतोय आत्या बरोबर. हावरी आत्या, हावरी आत्याचा हा दुसरा पार्ट आहे. पहिला हा तो केक, बड्डेच्या केकला लय हावरेवणी केली, अख्खा केक खाऊन टाकलाय आत्यानं. तर अं, नक्की बघा. आणि प्रगती गावारे आयडीवर, प्रगती गावारे आयडीवर आपली कॉमेडी व्हिडिओ असतात आणि औदुंबर गावरे आयडीवर ब्लॉगिंग. तर आता मामाचं काय मत आहे, मामाला आम्ही प्रयत्न करतोय व्हिडिओ मध्ये घ्यायचा, पण मामाला एवढं काम असतंय.
ए ए, तुम्ही का बसायला बोलायचंय.
हा बोल, हा बोल,
हम्म, बरं. बाबा बोला.
दा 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 बोल बोल की.
आता का बोल, आता का बोल.
आता ग बसली का?
हा.
थांबा, आपण मामाचं मग मामाला आपण फर्स्ट टाइम मामा व्हिडिओ मध्ये आल्यात आज किती दिवसानंतर. थांबा त्यांना बोलू आपण. तर हे आहे परिचय मामा.
नमस्कार.
नमस्कार. खूप दिवसानंतर आता मामाची एंट्री झालेली आहे ह्या व्हिडिओमध्ये.
हा,
तर लय दिवसानंतर अं, त्यांनी म्हणले आज घरी आले थर्टी फर्स्ट दिवशी मी बोलून घेतलं त्यांना, या आज मस्तपैकी बेत करतोय. आज आल्या तर पण त्यांच्या मागे एवढं काम असतंय की प्रमाणाच्या बाहेर. शिक्षक पण आहेत, ऑर्केस्ट्रा पण चालवतात, अजून काय आहे का?
काय काय आपला हळूहळू हळूहळू चालू असतंय काय पण काय.
दोन चार उद्योग आहेत, वेळच नसतो. मग परीच्या आत्या असती घरी, मग ती म्हणते आता जावा ना आत्या बरोबर व्हिडिओ बनवून घ्या. मग आत्याला बी कसा तरी अर्धा एक तास काढावा लागतोय बळ बळ. मग त्याच्यामुळं मग अर्धा एक तासात उरकतो. पण मामाची एंट्री काय होत नव्हती, आज मामाची एंट्री झाली फायनली.
आज झाली झाली आज एंट्री झाली.
आणि
बघा व्हिडिओ एकदम छान आहे, वेगळं काहीतरी आहे नवीन, एवढ्या व्हिडिओपेक्षा वेगळं काहीतरी तुम्हाला आणखी बघायला मिळेल.
व्हिडिओचा टायटल काय आहे? हावरी आत्या.
आवरी आत्या खाऊ काढणार अजिबात नाही, अजिबात नाही.
लय हावरी, काय नुसतं दुसऱ्याला खाऊच देत नाही काय कमीच पण.
आणि एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि महत्वाचं ते राहून गेलंय की अहो ते सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, कमेंट करा, म्हणजे आम्हाला बी कळलं आमचे व्हिडिओ पोचतायत का नाही तुमच्याजवळ, कसं काय वाटतंय, काय रिॲक्शन द्या आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
काय हा हा. तर इकडं परीचा धिंगाणा चालू आहे. परी काय चाललंय का तुझं? आम्ही बोलतोय म्हणल्यावर मध्ये मध्ये का बोलतीस ग?
राम राम.
राम राम का मध्ये मध्ये बोलणे हे गुणधर्म असतो लहान लेकराचा. हो बाळा,
आमचं राम राम नाही, आमचं काम काम आहे.
काम काम.
मग काय?
ओके, तर चला अजून जेवणाला बसतोय आता, थोड्या वेळात झालंय सगळं. तर झालंय मग बेत एक नंबर.
जोरात जोरात
तर झालंय आत्या, भाजी चांगली झाली का? का ग कस काय आज चांगली केली बाई? रोज मला कस तरी खाऊ घालतीस.
लय शहाणा खोटारडं.
हा आज काय मस्त बनवलंय मटण तो. हा का परीच्या आत्या मामाईचं म्हणलं की किती बी मन लावून भाजी केली का नाही?
मन लावून काहीच केलं नाही मी, पटापटा सामान टाकले उठून असत.
होय
हम्म.
चांगली झाली.
ओके, मस्त जोरात बेत चालू आहे. जेव्हा पोटभर. शिरू काय करतोय? शिरू काय करतोय? मॅगी खाते काय? अहो, काय पोरग मॅगी खातय, <laughs> मटण खात नाही. चला जेवतो आता, झालं. Okay bye. ओ चिवड्या हो का आत्या चालली ग.
मग तुम्हाला चाहिए.
वळवा इथनच.
कुत्र चावल.
कुत्र बांधलंय का?
नाही काय गेलं बांधलं.
हा, बांधलेलंच आहे.
कुठं आहे? इथं बांधलंय काय? हा हा. अहो थांबा की, काय मोडता का काय? तार लागली काय? नाही ना? चला. परी कुठं आहे? परी बाळा, आत्या चालली,
ए परी, बाय.
चल इकडे, बाय करा त्याला.
आता कधी येणार?
येतो म्हणाव नंतर.
नंतर येते का?
हा, ब्लॉग आहे.
हा.
चला बाय शेरू.
बाय.
<laughs> वेळात वेळ काढलेले काम असते बाबा, काय करणार, करतात सपोर्ट. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
जंब्या हाड. ए थांबा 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 की थांबा, गाडी ब्रेक. अहो थांबा, मी काय करणार, थांबा गाडी थांबा थांबा जरा, मी थांबा थांबा.
त्याच्यासाठी कळ मारता काय माणसाच्या अशा?
त्याला थांबा की आता बघतो जरा.
तीच होतं त्या दिवशी मागं लागलेलं मी तर.
हाड.
ए, येऊ का?
जा जा. त्याला ना माणसाला लय ताप देतोय. रे, इकडे आला का? होय रे. हा इकडे इकडे इकडे. तुला कळतं का नाही काय? कळतं का नाही काय? काय येड्यावानी करतो तसा? हा मोकार ताणलं काय करताय? कधी जात नाही अंगावर असं उतरल्यावर माणसाला काय करत नाही, पण ते काय होतं गाडीवर असलं की माणसाला लय ताप देतोय. तर मी माझं लक्षच नाही व्हिडिओच्या राड्यात. असं करायचं नाही बाबड्या, आमचं चंबू आहे जंबू. चला ओके बाय मित्रांनो.